परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठ्ठावीस डिसेंबर. अनुसंधान कसे जमवावे? प्रत्येक साधकाला आपण सतत भगवंताच्या अनुसंधानात राहावे, भगवंताचे विस्मरण होऊ देऊ नये असे मनापासून वाटत असते. स्वरूपाच्या अनुसंधानात राहण्यासाठी साधक नित्य प्रयत्नशील असतो. सतत अनुसंधानात राहण्यासाठी आधी संधान ठेवणे ही गरजेची गोष्ट आहे. एका जागी बसून केलेली उपासना असे जोडले जाण्यासाठी आवश्यक आहे, कारण एका जागी बसूनच परमेश्वराशी एकरूपता संभवते. आसीन संभवात असे ब्रह्मसूत्र आहे. त्यानुसार एका जागी बसून दीर्घकाळ केलेली उपासना ब्रह्मरूप होण्यासाठी फार लाभदायी आहे. रोज तास दीड तासाची उपासना जे निग्रहाने करतात, निश्चयपूर्वक जे करतात, त्यांना उपासनेनंतर अनुसंधान टिकवण्यासाठी परमात्मा मदत करतो. म्हणून अत्यंत श्रद्धेने, विश्वासाने, उत्साहाने व विजिगीषु वृत्तीने बसून उपासना केली पाहिजे. साधकाला ध्यानाच्या या उपासनेतून परमेश्वराशी म्हणजे आपल्या स्वरूपाशी एकरूपतेचा अनुभव थोडा काळ का होईना आला तर हे अनुभवाचे क्षण जमा करत करत हळूहळू तो उत्तम ध्यानाकडे जाऊ लागतो. अशा उत्तम ध्यानातून खाली आल्यावर व्यवहार करताना पुढे काही काळ त्याला अनुभवलेल्या स्थितीचे स्मरण टिकून राहते. ध्यानामध्ये अशा रीतीने परमात्म्याशी संधान साधल्यानंतर ध्यानातून उठल्यावर अनुसंधान राखण्यासाठी सुयोग्य व दीर्घकाळ प्रयत्न करावे लागतात. अनुसंधानाचा खरा अर्थ संधानाच्या पुढच्या क्षणी देखील संधान राहणे, प्रत्येक क्षणाच्या पुढचा क्षणही संधानात असणे, असे अखंडपणे एकरूपतेत असणे म्हणजे अनुसंधान होय. यासाठी करावयाच्या प्रयत्नांपैकी एक म्हणजे ज्या नामाने अतिशय समाधान होते ते नाम घेण्याचा सराव करावा. त्या नामाने आपण रामरूप, आत्मरूप आहोत असा भाव निर्माण व्हावा. यासाठी स्वरूपाच्या ठिकाणी रमून राहणारी मनाची बैठक आत पक्की असली पाहिजे.
दुसरा प्रयत्न म्हणजे प्रार्थना करताना तन्मय होऊन, शरणागत होऊन देहबुद्धी झडझडून जावी अशी प्रार्थना करावी. अनुसंधानाची अपेक्षा ठेवणाऱ्या साधकाने प्रथम उत्तम साधक होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उत्तम ध्यान, उत्तम naam, उत्तम प्रार्थना, उत्तम कर्म असा अभ्यास केल्यास साधकाला स्वाभाविकपणे अशी तन्मय होऊन अनुसंधान टिकवण्याची स्थिती लाभते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतांच्या जीवनाचा आदर्श आपल्यासमोर कायम असावा. संत अनुसंधान टिकण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. आपणही अनुसंधान राखण्यासाठी कसून प्रयत्न करावेत. अहमात्मा हे कधीची विसरू नये असे नुसते म्हणून हे साधत नाही, तर त्याचा अंतरातून अभ्यास करावा लागतो. हा प्रयत्न करताना सुरुवातीला कदाचित अनुसंधान ढळले असे लक्षात येईल, पण ते पुन्हा जागेवर आणताही येईल. यासाठी आणखी एक उपाय म्हणून रोजची नित्यनैमित्तिक कर्मे करत असताना उठता बसता प्रत्येक वेळी अनुसंधानपूर्वकच सर्व करायचे. पुढे पुढे या प्रयत्नांचे श्रम न वाटता उलट आनंदच वाटू लागला की अनुसंधान सतत टिकण्यास सुरुवात होते. जर कधीतरी नुसते बसण्याची वेळ आली तर आपण पूर्ण आहोत अशा बोधात राहावे. कधीतरी अत्यंत साक्षीभावाने रस्त्यातून चालावे. कोणतीही प्रतिक्रिया मनात उमटू देऊ नये. असे केल्याने साधनेला बळकटी येते, निर्विषयता वाढते, अलिप्तता अंगी बाणून परमात्म्याचे अनुसंधान सहज जमू लागते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.